Man of the match mister Mahesh Tormal Mahi या नावाने परिचित आहे. त्याचबरोबर शंभर रुपयांचं पारितोषिक सुद्धा असणार आहे. या thank you thank you दोघांचं.
आनंद सर, महेश सरांकडे आपण पोहोचूयात.
ओके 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 पारितोषिक एक मिनिट एक मिनिट, पारितोषिक देण्यात येत आहे.
महेश सर, प्रथमतः
Thank you. Mahesh सरांसोबत आपण चर्चा करू. राऊत सरांना विनंती करतो.
महेश सर, एकंदरीत आपण या स्पर्धेमध्ये सहभागी झालात. खरं तर ग्रामीण भागातील स्पर्धा आहे. एकंदरीत महेश सर, आपण ग्रामीण भागामध्ये खेळताय. एकंदरीत या स्पर्धेविषयी तुमचं काय मत आहे? तुम्हाला एकंदरीत ही स्पर्धा कशी वाटते, काय वाटतंय, आयोजन नियोजन तुम्हाला कसं वाटलं?
सर, नक्कीच आयोजन मी चौथ्या पर्वामध्ये खेळत आहे. पहिल्या पर्वापासून मी या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे. माझ्यासारख्या एखाद्या ग्रामीण खेळाडूला एवढ्या मोठ्या व्यासपीठावरती, प्लॅटफॉर्मवरती खेळण्याची संधी या स्पर्धेच्या माध्यमातून मिळाली. खरं तसं पाहायला गेलं तर करमाळा तालुक्यातील cricket वर हाफ पिचचं या ठिकाणी एक प्रभाव निर्माण झाला होता. तो प्रभाव कदाचित फुलपिचसाठी खूप धोकादायक ठरू शकला असता आणि माननीय विष्णू शिंदे साहेब असतील, सचिन साळुंके साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली हा जे पी एल आणि कर्मयोगी चषक असं आयोजन आपल्याला पहिल्या पर्वापासून बघायला मिळते. नक्कीच त्या दोन मान्यवर असतील, असंख्य त्यांचे या ठिकाणी चाहते कार्यकर्ते असतील, यांच्या सर्वांच्या सहभागातून ही स्पर्धा उत्तुंग आणि भरभराटीला आली. दरवर्षी नियोजन हे खूप छान असतं. यंदासुद्धा खूप महत्त्वाचं आयोजन आहे. खरं तर मलाच थोडंसं कसं वाटतंय, कारण शासकीय कर्मचारी असल्यामुळे आज संध्याकाळी जावं लागणार आहे, कारण ड्युटीवरती उद्या पोहोचायचं आहे. नक्कीच या ठिकाणी फायनलला किंवा सेमीफायनल पाहण्यासाठी जर आम्ही पोहोचलो तर खेळण्यासाठी आणि जर नाही पोहोचलो तर पाहण्यासाठी नक्कीच येईन.
महेश सर, पुढचा प्रश्न असा आहे, खरं तर आपण या स्पर्धेमध्ये खेळताय, आज महाराष्ट्र नव्हे तर देशभरामधील एक महत्त्वाची पद आपल्याकडे आलेलं आहे. खरं तर एम पी एस सीचा अभ्यास करत असताना cricket आणि एम पी एस सीचा अभ्यास यांचं मॅनेजमेंट तुम्ही एकंदरीत कसं केलं? आमच्या युवा खेळाडूंना तुम्ही काय सांगाल? खरं तर एम पी एस सी आणि अभ्यास आणि cricket चं नियोजन, तुमचं नियोजन कसं होतं आणि येणाऱ्या नवोदित खेळाडूंसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
नक्कीच सर, एक म्हण अशी होती की खेलोगे कूदोगे तो होगे खराब, असं नाही तर कारण आपण ग्राउंडवरती येतो, खेळतो, आपल्यामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते. नक्कीच त्या पॉझिटिव्ह ऊर्जेचा जर आपण या ठिकाणी अभ्यासामध्ये जर उपयोग करून घेतला तर नक्कीच काही अशक्य नाही. कारण आज माझे सिनियर खेळाडू असतील, कितीतरी महाराष्ट्र पोलीस आहेत, त्याच्यामध्ये सी आर पी एफ आहेत, एस आर पी एफ आहेत, रेल्वे पोलीसमध्ये आहेत. म्हणजे हे सर्व खेळाडू का घडलेत? कारण या ग्राउंडवरची ऊर्जा त्यांनी त्या अभ्यासामध्ये लावली आणि त्यांना यश मिळालं.
महेश सर, पुढच्या प्रश्नाकडे मी जाऊन पोहोचतोय. खरं तर प्रश्न आता तुम्ही बरेच उत्तरं दिलेत, परंतु हा प्रश्न तुमच्यासाठी असेल की तुमची I P L मध्ये मधील तुमची आवडती टीम आणि तुमचा cricket मधला इंटरनॅशनल आवडता खेळाडू कुठला?
सर, नक्कीच साहेबांनी उत्तर दिलेलं आहे की चेन्नई सुपर किंग पहिल्या सीझनपासून जसा संघ आवडता आहे आणि नक्कीच अ, महेंद्रसिंग धोनी आणि सचिन तेंडुलकर हे दोन खेळाडू आवडते आहेत.
आणि महेश सर, आता शेवटचा प्रश्न आहे, हा प्रश्न महत्वाचा आहे. विष्णू शिंदे साहेब, महेश सरांची आवडती हिरोईन कुठली, मराठी किंवा हिंदी?
नक्कीच सर, अ, तसं बघायला गेलं तर मराठी आणि हिंदी एकच हिरोईन आहेत, माधुरी दीक्षित.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
Thank you, thank you.